आता नवऱ्याचा कशाला फोन आलाय? Hi hello.
अगं ते ह्याची चावी कुठे कपाटाची?
कपाटाची चावी ना ते आपलं बेडच्या साईडचं ड्रॉवर आहे ना, तर तिथे खाली ते कागद असन बघा पांढऱ्या कलरचं, त्याच्या खाली.
त्याच्या आणि हे भांडे बिंडे घासून का नाही गेली?
मी आता इकडं माहेरी आराम करायला आले ना, मग काय तुमचं सगळं तिथं साफसफाई करून येऊ का? तुम्ही तुमचे भांडे घासा, खायचं असलं का, नाही तर उपाशी राहा.
नाही नाही, मी रोज हॉटेलला जेवतोय, मला भांड्याची गरज नाही, फक्त त्या
हां हां. मी मी असले होतं जमत नाही तुम्हाला हॉटेलला जेवाय.
ते मी घरी आलोयच आज.
आणि कुठं होतं?
मी जेवण करतो हॉटेलला, लॉजवर झोपतोय.
मी असले होते तुम्हाला कधी आठवड्यातून एकदा, महिन्यातून एकदा चला म्हणलं हॉटेलला, तुमच्याकडे पैसे नसते तो मलूला तोंड घेऊन म्हणतात.
गेलीस ना, गेलीस ना तू आयुष करायला माहेरात. मला म्हणलीस ना मी गेले की लयच आयुष करणार आहे. काय करतीस नेमकं?
हे काय आयुष्यच करते मी, काय मी काय काम करते काय, आयुष्यच करते.
हा हा हा
हा मग आयुष्यच करते. आता आता वाजले ते 12, मी आताशी बेडवरून उठली, आंघोळ नाही काही नाही आणखीन.
हा.
हा झोप.